इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. यातील प्रश्न अ, शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. पर्याय आहेत प्राचीन, मध्य, आधुनिक. यातील योग्य उत्तर आहे मध्य. प्रश्न आ, शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. पर्याय आहेत महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. यातील योग्य उत्तर आहे महाराष्ट्रात. प्रश्न दोन, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. सुरुवातीला अ गटातील वाक्य पहा. अ विजयनगरचा सम्राट, आ अहमदनगरचा सुलतान, ई विजापूरचा सुलतान. ब गटातील शब्द आहेत एक निजामशहा, दोन आदिलशहा, तीन कृष्णदेवराय, चार सम्राट अकबर. आता अ गट आणि ब गट यांच्या योग्य जोड्या लावूया. प्रश्न अ विजयनगरचा सम्राट, उत्तर आहे कृष्णदेवराय. प्रश्न आ अहमदनगरचा सुलतान निजामशहा. प्रश्न ई विजापूरचा सुलतान आदिलशहा. प्रश्न तीन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर, मुघल सम्राट अकबर, विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय अशा काही राजांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. प्रश्न आ, शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य हाती घेतले. प्रश्न ई, शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर, रयतेवर अन्याय करणाऱ्या आदिलशाही व मुघलशाही या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली.
प्रश्न चार, वेगळा शब्द ओळखा. यातील प्रश्न अ, स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. यातील वेगळा शब्द आहे गुलामगिरी. प्रश्न आ, रयत, प्रजा, राजा. यातील वेगळा शब्द आहे राजा. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.